नमस्कार मित्रांनो, भाग चौदावा. मागील घटना. सागर व सनम ठरल्याप्रमाणे संडेला किनाऱ्यावर भेटले होते आणि त्याचवेळी राणी व अजयही किनाऱ्यावर फिरायला आले होते. नंतर किनाऱ्यावर चौघांचीही भेट झाली होती. सागर व अजय बऱ्याच वर्षांनी पहिल्यांदाच भेटले होते. किनाऱ्यावर सर्वांच्या चांगल्याच गप्पा रंगल्या होत्या, पण राणी मात्र काहीतरी वेगळ्याच विचारात होती. सागरने राणीला अजयसोबत बघून सुद्धा राणीला काहीच विचारलं नाही याचंच राणीला आश्चर्य वाटत होतं. सर्वजण गप्पात मग्न असतानाच अचानक सागरला बाबांचा फोन आला होता आणि ते सर्वजण तिथून निघाले होते. आता राणीच्या मनातला गोंधळ खूपच वाढला होता, कारण घरी गेल्यानंतर आई बाबा बाहेर जाणार होते आणि सागरदादा व ती दोघेच घरी असणार होते. आता पुढे सागर व राणी घरी पोहोचले. विक्रम बाबा व आई हॉस्पिटलला जाण्याच्या तयारीने निघूनच बसले होते. सागर व राणी घरी पोहोचताच आई बाबा लगेच बाहेर गेले. जाताना त्यांनी बाहेर कुठे जाऊ नका, घरीच थांबा असे सांगून गेले. सागर होकारार्थी मान हलवत ओके म्हणाला आणि तिथून किचनकडे गेला. राणीसुद्धा सागरच्या पाठोपाठ नाराजीने किचनकडे गेली. सागरने वॉश बेसिनला तोंड व हात धुतले आणि रुमालला हात पुसले. राणीनेही तेच केलं. सागर पुन्हा हॉलमध्ये आला. राणीही त्याच्या पाठोपाठ चुपचाप पुन्हा हॉलमध्ये आली. सागरने म्युझिक प्लेअर चालू केला आणि तो सोफ्यावर जाऊन बसला. तो गाण्याच्या धूनवर हलकेसे हातपाय हलवत राहिला. राणीने क्षणभर सागरकडे पाहिलं आणि तो म्युझिक प्लेअर बंद केला. कदाचित तिला सागरला काहीतरी सांगायचं होतं म्हणून ती हळूहळू सागरच्या जवळ आली. तेवढ्यात सागर उठला आणि त्याने टी व्ही ऑन केला. तो पुन्हा सोफ्यावर येऊन बसला. तेवढ्यात राणीने पुन्हा टी व्ही बंद केला. सागरने आश्चर्याने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले आणि तो सोफ्यावरून वर उठला. तिच्या मनात काय गोंधळ चालला होता हे सागरच्या लक्षात आला होता, पण सागर तिला ते दाखवून देत नव्हता. राणीला त्याला काय सांगायचंय हेही सागरला माहीत होतं, पण सागरला तिला जे सांगायचं होतं ते तिला सांगायची धाडसच होत नव्हती. तिने ओठावर आलेले शब्द सांगायला धाडस केली आणि त्याला दादा म्हणून सुरुवात केली. तेवढ्यात तोच तिचं वाक्य तोडत म्हणाला, मी तुझी बहीण आहे, तुझ्यासमोर एका तरुणावर प्रेम करते, याचं तुला काहीच वाटत नाही का? तुला हाच प्रश्न मला विचारायचा आहे ना? तिच्या मनातला प्रश्न दादाने ओळखल्याने तीही अचानक हैराण झाली होती. तिने त्याच्याकडे पाहत फक्त होकारार्थी मान हलवली. सागरने क्षणभर तिच्या डोळ्यात पाहिलं आणि तो थोडासा बाजूला झाला. राणीला आता त्याचं मत ऐकायचं होतं. सागर पाठमोरा होऊन म्हणाला, भावना. माणसाच्या मनात अनेक भावना असतात, भावनेशिवाय माणूस नाही. अगं ही दुनिया एक बाजार आहे, इथं आपलं कोणीही नसतं आणि आपणही कोणाचे नसतो, असतं ते फक्त प्रेमाचं नातं. हे ऐकून लगेच राणीच्या डोळ्यात पाणी आले. ती लगेच त्याला म्हणाली, म्हणजे मी तुझी बहीण नाही असंच म्हणायचं आहे ना तुला? हे शब्द ऐकताच सागरने ताडकन राणीकडे वळून पाहिलं.
सागरला मी तुझी बहीण नाही हे शब्द ऐकून खूप मोठा दुःखद शॉक बसला होता. एवढा मोठा शॉक की त्याचं काळीजच थांबलं होतं. क्षणभर त्याला वाटलं की माझ्या आयुष्यात हा आजचा दिवस आलाच कशाला. त्याच्या डोळ्यातून पटपट अश्रू पडू लागले. सागर तिच्या जवळ येत भरल्या डोळ्यांनी म्हणाला, राणी, मला असं मुळीच म्हणायचं नव्हतं. तुझ्या तोंडून असे शब्द बाहेर पडतील असं मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. मी तुझी बहीण नाही या तुझ्या एका वाक्याने किती मोठा आघात केला माझ्या हृदयावर, हे माहीत आहे तुला? भले मी तुझ्या आईच्या पोटातून जन्म घेतला नसेल, पण काही नाती रक्ताच्या नात्यापलीकडेही असतात. राणी, आयुष्यातील कठोर दुःखाचा प्रसंग आज अनुभवतोय मी. आता राणीला खूपच दुःख झालं होतं. राणीला बोलून चुकल्यासारखं झालं होतं. तिला आता स्वतःचाच राग आला होता. तिने पटकन सागरला मिठी मारली आणि ती रडत म्हणाली, I am sorry दादा, I am sorry. सागर तिला आपल्या मिठीत गोंजारत म्हणाला, अगं या जगात माणूस माणसाला फक्त प्रेमाने जिंकू शकतो. आपल्या आयुष्यात माणूस लाखो रुपये कमवतो, खर्च करतो, पण त्याला प्रेम पैशाने मिळत नसतं. प्रेमाला प्रेमाने जिंकावं लागतं. आणि मला कोणी अधिकार दिला तुम्हाला दोघांना एकमेकांपासून अलग करण्याचा? राणी त्याच्या मिठीतच आनंद अश्रूंनी त्याला म्हणाली, दादा खूपच नशीबवान आहे रे मी, तुझ्यासारखा भाऊ मला भेटला. सागरने क्षणभर तिला मिठीत गोंजारलं आणि मिठी सोडून तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून म्हणाला, या दुनियेत अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या प्रेमाने जिंकाव्या लागतात आणि तू ते जिंकलीयस. तू माझ्याही पुढे चार पावले आहेस आणि अजय तसा खूप छान मुलगा आहे. राणीच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. तिचे डोळे पुसत पुन्हा तो तिला म्हणाला, आणि असं रडतेस काय? अगं तुमच्या लग्नाची सगळी जबाबदारी माझी, ओके? आता हस बघू. राणी आनंद अश्रू समेत क्षणभर त्याच्याकडे बघून हसली. सागर पुन्हा तिला म्हणाला, परवा तुझ्या पॉकेटमध्ये मी अजयचा फोटो पाहिला होता. राणी क्षणभर त्याच्याकडे बघून हसली आणि तिने पुन्हा त्याला मिठी मारली. आता राणीच्या प्रेमाला सागरचा सपोर्ट मिळाला आहे. दोघेही आपापल्या प्रेमात मग्न आहेत. पुढे व्हॅलेंटाईन डे येतोय. बघूयात दोघेही आपापल्या प्रेमींबरोबर व्हॅलेंटाईन डे कसा साजरा करतायत ते. पुढील भाग नक्की बघा. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.